छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भव्य लेझीम ताफ्यासह मिरवणूक काढण्यात आली.
सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, गुन्हे विभाग पोलीस निरीक्षक अरविंद माने, फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, उद्योगपती अहद शेख, संस्थेचे संस्थापक देवा उघडे, संस्थेचे विश्वस्त कांत उघडे या सर्वांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना सादर करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांचा पंचशील घालून सत्कार करण्यात आला. या संस्थेच्या वतीने जगाला शांततेचा संदेश देणाऱ्या बुद्धांचा पूर्णाकृती पुतळा आणि खाली विद्युत रोषणाईचे रंगीत विभाग असा देखणा देखावा सादर करण्यात आला होता. या प्रसंगी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बहारदार असा लेझिमचा खेळ सादर केला. यावेळी उत्सवाध्यक्ष आकाश इंगळे, अहाद शेख, शिलवंत काळे, अनुराग सुतकर, राज सुरते, समाधान आबुटे, शशिकांत तळमोहिते, संतोष वाघमारे, रोहित तळमोहिते, दीपक बडेकर, दयानंद गायकवाड, वैजू सुरवसे, सृजन बनसोडे, वीरसेन जाधव, सोनू गायकवाड, रोहन बनसोडे व यांच्यासह छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.